नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू भगिनींनो, शिक्षक बंधू भगिनींनो, विद्यार्थी मित्र हो आणि सर्व पालकांनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये जूनपासून शिक्षणाचा 5+3+3+4 असा पॅटर्न सुरू करणार आहे. NEP 2020चा हा पॅटर्न आहे. तर काय आहे हा पॅटर्न आणि काय बदल होणार आहेत शिक्षणामध्ये हे जाणून घेण्याकरिता सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, पालकांना, मुख्याध्यापकांना आणि सर्व कर्मचाऱ्यांना हा व्हिडिओ पूर्ण पाहणे आवश्यक आहे, जेणेकरून नवीन शिक्षणात झालेला बदल तुम्हाला कळेल. तर व्हिडिओ पूर्ण बघा, त्यानंतर काही समस्या असतील तर कमेंट्स करून लिहू शकता. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला बंधूंनो, व्हिडिओला सबस्क्राईब केलं असेल असं समजून व्हिडिओला सुरुवात करतो. बंधूंनो, शासनाच्या सन 2020च्या शैक्षणिक धोरणास राज्य शासनाकडून मंजुरी देण्यात आलेली असून या वर्षापासून नवीन शैक्षणिक धोरण राज्यात लागू करण्याबाबत विविध धोरणांची उपाययोजनांची चाचपणी शालेय शिक्षण विभागाकडून करण्यात येत आहे. शैक्षणिक धोरणाचा विचार केला असता सन 1986 प्रथम देशात शैक्षणिक धोरण लागू करण्यात आले. त्यानंतर यामध्ये 1992मध्ये बदल करण्यात आले. नंतर आता तिसऱ्यांदा शैक्षणिक धोरणामध्ये बदल करण्यात येत आहेत. सध्याच्या आधुनिक जगाशी स्पर्धा करण्यासाठी शैक्षणिक धोरणामध्ये बदल करणे योग्य ठरणार आहेत, कारण जुन्या शैक्षणिक धोरणानुसार ज्या अभ्यासक्रमामध्ये बदल अपेक्षित आहेत त्यामध्ये बदल करण्यात येत आहेत. नवीन शैक्षणिक धोरणाबाबत बैठक. राज्यामध्ये नवीन शैक्षणिक धोरण लागू करण्याबाबत दिनांक 6 जानेवारी 24 रोजी मंत्रालयात बैठक संपन्न झाली. सद्यस्थितीमध्ये राज्यात 200 महाविद्यालयांमध्ये भारतीय ज्ञान प्रणाली सुरू असून सदर महाविद्यालयांमध्ये नवीन शैक्षणिक धोरण अंमलबजावणी सुरू करण्यात आलेली आहे. तसेच महाराष्ट्र राज्याचे नवीन शैक्षणिक धोरणाचे ब्रँडिंग होण्याकरिता मुंबई परिषद आयोजित करण्यात येणार आहे. नवीन शैक्षणिक धोरणाकरिता उच्च व तंत्र शिक्षण विभागामध्ये सोशल मीडियाचा अधिकाधिक वापर वाढावा याकरिता धोरणात्मक उपाययोजना करण्यात येणार आहे. तसेच अभ्यासक्रम हे मराठी विषयासह हिंदी, इंग्रजी, तामिळ, गुजराती भाषेत देखील तयार करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, जेणेकरून इतर राज्यातील विद्यार्थी देखील राज्यातील शिक्षणाशी जोडले जातील. तसेच अनेक अभ्यासक्रम हे मराठी भाषेत तयार केले जाणार आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांना अधिक आपल्या मातृभाषेत शिक्षण घेता येणार आहे. असे असणार नवीन शैक्षणिक धोरण. नवीन शैक्षणिक धोरणानुसार शिक्षणाचे 4 टप्पे असणार आहेत. यामध्ये पहिल्या टप्प्यात पूर्व प्राथमिकचे 3 वर्षे, पहिली व दुसरी असे 5 वर्षे मिळून पहिला टप्पा असणार आहे. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये तिसरी ते पाचवी, तर तिसऱ्या टप्प्यामध्ये सहावी ते आठवी वर्षाचा समावेश होईल. तर चौथ्या टप्प्यामध्ये नववी ते 12वी वर्गाचा समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये इयत्ता 10वीची बोर्ड असेल असा उल्लेख नवीन शैक्षणिक धोरणामध्ये करण्यात आलेला नाही, पण इयत्ता 12वीला बोर्ड असणार आहे. सदरचे नवीन शैक्षणिक धोरण हे पुढील शैक्षणिक वर्षापासून म्हणजे येत्या जून 2024 पासून लागू करण्यात येणार आहे.
मित्र हो, अशा प्रकारची हे शैक्षणिक क्षेत्रामध्ये नवीन बदल होणार आहेत. अशा प्रकारच्या विविध बातम्या तुम्हाला सर्वप्रथम मिळण्यासाठी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. मित्र हो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला जाऊन तुम्ही व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करू शकता, जेणेकरून जुन्या नव्या सर्व बातम्या तुम्हाला या चॅनलवरती मिळत राहतील. तर चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, thank you, Jai Maharashtra.